पुणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाच्या वतीने संभाजी उद्यानात Kille स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाच्या वतीने गेल्या 20 वर्षांपासून Kille स्पर्धा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येत आहे. या किल्ल्यांचं प्रदर्शन 18 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. तर या स्पर्धेत शहरातील 70 स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या Kille स्पर्धेत पुरंदर, मल्हारगड, तिकोना, सिंहगड, तुंग, राजमाची आणि तोरणा असे किल्ले पाहावयास मिळत आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांना प्रमाणपत्र, विजेत्यांना पारितोषिक आणि काही रक्कम देण्यात येते, अशी माहिती यावेळी पालिकेचे सेवक मनोज कांबळे यांनी दिली.
पुण्यामध्ये जागा अपुरी पडत आहे, त्यामुळे पुणे कॉर्पोरेशननी संभाजी उद्यानमध्ये जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि पाठीमागचा इतिहास म्हणजे मुलांना हा कळावा, एकत्र यावा यासाठी पुणे महानगरपालिकेने किल्ले बनवलेले आहेत. त्यामध्ये राजगड, सिंहगड, प्रतापगड असे किल्ले बनवलेले आहेत मुलांनी.
या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना माती, विटा आणि पाणी पालिकेच्या वतीने पुरवण्यात येतं. कांबळे पुढे बोलताना म्हणाले की वाढतं शहरीकरण लक्षात घेता या मुलांना इतिहासाची माहिती व्हावी, त्याचप्रमाणे नागरिकांना बाहेर जाऊन किल्ले पाहणे शक्य होत नाही, पण या स्पर्धेमुळे एकाच ठिकाणी विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती पाहण्यास मिळतात. संभाजी उद्यानातील Kille स्पर्धा पाहण्यास बालचमूंनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली, तर त्यांच्याशीही आमच्या प्रतिनिधीने संवाद साधलाय.
माझं नाव अर्णव आहे. मी आपली शारदा विद्या मंदिर या शाळेतून आलो आहे. मी तिसरी शिकत आहे.
बरं, तुला इथले किल्ले बघून तुला कसं वाटलं?
मला इथले किल्ले बघून वाटलं की हे किल्ले खरंच आहेत.
कोणते कोणते तुला त्यातले किल्ले आवडले?
मला यातले भैरवगड, नंतर सिंहगड हे दोन किल्ले आवडले.
माझं नाव विराज आहे. मी सातवी शिकत आहे. शाळेचं नाव विद्या विकास विद्यालय आहे. मी सहकारनगरवरून आलो आहे.
बरं, तुला यातले कोणते कोणते किल्ले आवडले?
मला इथले सगळेच किल्ले आवडले.
किल्ले बघायला आवडे.
किल्ला बनवणार का पुढच्या वर्षी?
बनवणार, माती घेऊन बनवणार.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.